રાજ્યુ <laughs> આવે पत्रकारांपेक्षा कॅमेरामन जास्ती बोलतात का नाही मला या विषयामध्ये मला आपल्याला आहे की कशा प्रकारचे कशा प्रकारची सरकार अशा प्रकारची सिस्टीम चालवते की ज्या वेळेला आम्ही या गोष्टीची सुरुवात केली मला मला असं वाटतं थोडंसं मी तुम्हाला अगोदर सांगणं पण गरजेचं आहे की ये न के प्रकारे निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्यासाठी जे काय वाटेल ते करता येईल त्याच्या सगळ्या गोष्टी सरकार आणि प्रशासन म्हणजे हे तुम्हाला तर माहिती असेल की हा दुबारचा विषय आला दुबारच्या विषयामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की आमचा सा काही संबंधच नाही असं काही नाहीच आहे आणि मग त्याच्यानंतर मग काहीतरी दहा लाख मुंबईमध्ये त्यांनी जाहीर केले वगैरे मग त्या दुबारनंतर विषय आला की व्ही व्ही पॅटचा की यावेळेला आम्ही व्हीव्ही पॅट वापरणारच नाही त्याच्यामुळे आता आम्हाला कळतच नाही की दाबलेलं बटन कळलं का हे बरोबर त्या चिन्हावरती गेलं आहे की नाही ते दाखवायला काही मार्ग नाही ते दाखवायला काही मार्ग नाही आणि मग ते सगळं झालं त्या सगळ्या गोष्टींनंतर आता नवीन काहीतरी काढलं की त्यांनी काहीतरी आता ते पाडू नावाचं काहीतरी यंत्र आता उद्या काहीतरी मत मतदार मोजणीच्या वेळेला मतमोजणीच्या वेळेला वापरणार म्हणजे विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायचीच नाही सरकारने ठरवायचं की कशाप्रकारे निवडणुका जिंकायच्या जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आत्ता के हे सगळं करायचा प्रयत्न करत आहेत होऊ देणार नाही तो भाग वेगळा परंतु आता हे मशीन आणलं आहे हे मशीन कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलं नाही आहे बरं हे हे, पक, हे मशीन आणल्यावरती त्याचं क्लॅरिफिकेशन त्याची स्पष्टता ही निवडणूक आयोगाला द्यायची ते देत नाही आहेत मागितल्यानंतर पत्र पाठवल्यानंतर पण ते देत नाही आहेत आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती एक लावली जायची बर का आता काहीतरी नवीन पेन आणले आणि त्या पेन मध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्यांना जर सॅनिटायझर लावलं तर ती शाही जाते म्हणजे आता कालचं घ्या तुम्ही एक दिवस वाढवून गेला उमेदवारांना की तुम्ही मतदारांपर्यंत जाऊ शकता आता हा असा कुठलाही नियम नाही जो कोणत्याही निवडणुका निवडणुकांमध्ये वापरला नाही तो अचानक नवीन आणला म्हणजे ते फरक म्हणजे परत ते कशासाठी पैसे वाटायला संपूर्ण प्रशासन हे सत्तेसाठी कामाला लागलेलं आहे आम्ही आमच्या परीने जे काही करायचं आहे ते करतोच आहोत बरं का परंतु ही काही ही चांगली लोकशाहीची लक्षणं नाहीत ज्या असल्या निवडणुका या, या देशामध्ये होणं आणि त्या असल्या फ्रॉड निवडणुकांमध्ये सत्ते सत्तेवरती येणं त्याला काही सत्ता नाही म्हणत या सगळ्या गोष्टीला माझं फक्त नागरिकांना आणि माझ्या सर्व शिवसैनिकांना महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एवढंच सांगणं सगळीकडे सतर्क राहा या सगळ्या ह्याच्यामध्ये की प्रकारे आत्ता इथे छबिली दसल्यावर कुठेतरी एक दुबार सापडला त्याला आता पोलिसांनी पकडलंय म्हणजे हे सगळ्या ठिकाणी सगळं गोष्टी सुरू असतात सत्तेचा किती गैरवापर करायचा याला पण काही मर्यादा मला असं वाटतं असायला हव्यात परंतु नागरिकांना आणि मला असं वाटतं की तिथल्या माझ्या शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्यामध्ये सतर्क राहावं आणि कोण दुबार येत आहेत आणि कोण शाही पुसतायत आणि काय करतायत याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं एवढेच फक्त इच्छाधारी प्रश्न अमित अमित साठांनी या गोष्टी बोलून द्यायच कळलं का आज निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे आम्हाला जे हवं ते आम्ही करू शकतो मार्करचा आम्ही आजपर्यंत शाही शाही लावली तू काय लावलं मग तुझं बोर्ड मागणार का निवडणूक आयोग सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या लागले की मुंबईच्या सत्ताधारी असं सकाळपासून मतदारांना आवाहन करत आहेत की मुंबईच्या विकासासाठी म्हणून मतदानासाठी बाहेर पडा मग आणि शाही पुसा शाही पुसा परत जा परत मतदान करा परत बाहेर या शाही हा विकास ठीक आहे आपण सतर्क करावं आणि मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बांधव भगिनी मला आपल्याला पण माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती आपण बारीक लक्ष देवा